नमस्कार, मी Dr. omkar ninganure. घरातल्या घरामध्ये हृदयाची काळजी कशी घ्यावी हा आजचा टॉपिक आहे. थोडंसं चालल्यावर धाप लागणे, उभारल्यानंतर चक्कर येणे, ढकलल्यासारखं वाटणे, छातीमध्ये धडधड होणे, अचानकपणे जास्त घाम येणे हे सर्व हृदयरोगाची लक्षणे आहेत. तर हृदयरोगामध्ये आपण काय काय बदल केले पाहिजेत हे आज महत्त्वाचं सांगणार आहे. हृदयरोगामध्ये सर्वात प्रथम शेंगदाणे, वाळलेले खोबरे, तीळ, साधं मीठ हे पदार्थ वर्ज्य करावेत. वाळलेले शेंगदाणे, वाळलेले खोबरे, तीळ याच्यामुळे हृदयाच्या शिरा चोकअप होण्यास मदत होते, त्यामुळे हे पदार्थ टाळावेत. साध्या मिठाऐवजी सैंधव मीठ खावे, कारण साधे मीठ आपण खात असाल व हृदयाचा उपचार किती आपण घेत असाल तर त्याचा योग्य असा आपल्या शरीरावर चांगला रिझल्ट दिसून येत नाही. साध्या मिठाऐवजी सैंधव मीठ वापरावे. तसेच सर्पगंधा, आमलकी, अर्जुन, संगेशव पिष्टी, अकिक पिष्टी ह्या सर्वांचे चूर्ण एकत्र करून आपण सकाळी संध्याकाळी 2-2 चमचे घ्यावे. मोरावळा म्हणजे आमलकी चूर्ण हे आपल्या रक्तातील आम्लतेचे प्रमाण कमी करते. सर्पगंधा चूर्ण आपले BP normal ठेवण्यास मदत करते. अर्जुन चूर्ण आपल्या हृदयाची कार्डियक ॲक्टिव्हिटी म्हणजे हृदयाला कार्यक्षमता वाढवण्यासाठी मदत करते. ही सर्व चूर्ण व तसेच दोन पद्धतीचे भस्म, अकिक पिष्टी व संगेशव पिष्टी हे हृदयाची कार्यक्षमता तसेच हृदयाला जे पंपिंगसाठी मदत करते. तर हे तीन पद्धतीचे चूर्ण व हे दोन पद्धतीचे भस्म एकत्रित करून 2-2 चमचे आपण एक वाटी कोमट पाण्यातून घेऊ शकता. हृदयरोग्यांनी सकाळी उठल्या उठल्या एक ग्लासभर दुधी भोपळ्याचा रस घ्यावा. याच्यामुळे आपली बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होते, तसेच हृदयाची कार्यक्षमता वाढते. हृदयरोग्यांनी 2 लसणाच्या कुड्या तसेच दिवसभरातून जवसची पावडर दिवसातून 2 चमचे असं 3 वेळा घ्यावी. जवसामुळे बॅड कोलेस्ट्रॉल बर्न होते. लसणामध्ये असे काही घटक असतात की त्याच्यामुळे हृदयाचे जे रक्तवाहिन्या असते त्यांना बल्य मिळते. तर आपण हे घरामध्ये लहानसहान बदल केले असता आपल्यामध्ये चांगले परिणाम दिसून येतात. Thank you.